यसबाला झाली पोरगी. यसबाच्या आईनं तोंड काळेमेंट केलं. ए म्हणली, का तुम्ही जन्माला आली? आता हिला काय करायचं? हिचं राहिल्या 4-5 दिवस. अरे बीटी धनाची पीटी. आईचं तोंड काळे म्हणून ह्यो बी 4 दिवस जेवला नाही. त्यावर ती अंगणवाडीची सेविका आली, म्हणली तुम्हाला पोरगी झाली हा. ह्यो आधी रागात होता. ह्यो म्हणला तू घरात बाहेर हो. ती म्हणली अहो जरा ऐकून तरी घ्या. ते आपलं घरदार नकटं पोळ सगळं तिचे म्हणा हेळव्यासारखं की नाही, त्यासनी ते सरकारनं काम लावलं या. म्हणजे काहीतरी की नाही कन्या काय हाय बाबा, ते लाखभर रुपये मिळतात. पहिली पोरगी असू दे, दुसरी असू दे, काय तुम्हाला किती पुरी असतील ते असतील, लाखभर रुपये मिळतात. मला वाटते जवळजवळ पोरगी होऊन 1.5-2 महिने झाले. ती बाया फिरत्या का त्याच्या घरला जाती, परत शाळेत जाती. शिव म्हणजे कागदपत्र द्यायला तयार नाही. ती आली की तिला म्हणतोय मला लाखभर रुपये उद्या उद्या पाहिजे. तुझ्या बाच आहे रे ते लाख रुपये. हा आणि कारण तिला जे पाहिजे आहे ते द्या की. त्या शिविका तिची म्हणा का नाही चपल जिजली तिची पॅरावांची घेतलेली, अस्सल पॅरावान जिजली. यसबा यसबा म्हणला काय माहितीये काय? म्हणला सगळे कागदपत्र देतो, खरं 7व्या 8व्या दिवसात पैसे जमा झालं पाहिजेत. म्हणाले का पोरगी व्हायला तुला 9 महिने लागले आणि 7व्या 8व्या दिवसात पैसे जमा होतील का रे बाटक्या? हा आता कुठे त्याला कागदपत्र द्यायला जरासं लावल्या. आता बघतो तुम्ही पण द्या कुणाला पोरगी बिरगी झाली असली. होय ते येतात की नाही अंगणवाडीच्या मॅडम मॅडम मॅडमच द्या तेवढे कागदपत्र. आणि जेवणा त्या शंका करत्या दोन्ही हाताने. पालक देत नाहीत कागदपत्र आणि पैसे नुसतं मागत्यात. ए?